महाराष्ट्रामध्ये जर खऱ्या आणि काटा कुस्त्या बघायच्या असतील तर या घाटमाथ्यावर बघायच्या, सांगली जिल्ह्यात बघायच्या. पण कुस्तीवर प्रेम करण्यासाठी सांगली जिल्हा एवढं देणगीदार आणि कुस्ती शौकीन महाराष्ट्रात कुठेही बघायला मिळत नाही. खानापूरकरांनी आज मला वाटतंय साडेतीनशेच्या पुढे कुस्त्या गेल्या. एवढ्या कुस्त्या कुठंच लागत नाही. जरा आपली अडचण होत्या, आपल्याला पावसाळ्याच्या दिवसात मैदान घ्यावं लागतंय. मातीमुळं पावसामुळं जरा आपली अडचण होत्या, ते समजून घेऊन सुद्धा तुम्ही चांगल्या प्रकारे मैदान केलं, त्याबद्दल मी सांगली जिल्हा तालीम संघाच्या वतीनं, सर्व महाराष्ट्रातील सर्व पैलवानांच्या वतीनं खानापूरकरांना धन्यवाद देतो, त्यांचा आभार मानतो.
धन्यवाद. निष्कलंक चारित्र्य म्हणजे राजेंद्र शिंदे तात्या, धवल कीर्ती म्हणजे राजेंद्र शिंदे तात्या. एक डाग नाही कुस्ती क्षेत्रामध्ये. राजेंद्र तात्या शिंदेच्या हातांना एखादी कुस्तीमध्ये वाईट गोष्ट झाल्या.